आपण कधी विचार केला आहे का की आपल्याला विश्वाबद्दल जे काही माहीत आहे ते फक्त हिमनगाचे टोक आहे का? चला या प्रश्नापासून सुरुवात करूया, कारण आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो केवळ विज्ञानालाच नाही तर आपल्या आत्म्यालाही स्पर्श करतो. तर मित्रांनो, आज आपण स्पिरिच्युअल सायन्स बद्दल बोलणार आहोत, जे आपल्याला विश्वाची रहस्ये समजण्यास मदत करते. हे असे क्षेत्र आहे जे आपल्या विचारांना आव्हान देते आणि विज्ञान आणि अध्यात्म एकत्र येतात अशा खोलवर घेऊन जाते. आता आपण अध्यात्म आणि विज्ञान याविषयी असलेल्या सामान्य गैरसमजांची चर्चा करूया. बरेच लोक असे मानतात की हे दोघे एकमेकांचे विरोधक आहे, जसे की एक सत्य आहे आणि दुसरे खोटे आहे. पण खरंच असं आहे का? जेव्हा आपण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून अध्यात्माकडे पाहतो तेव्हा आपल्याला अनेक महत्त्वाचे प्रश्न भेडसावत असल्याचे दिसून येते. आपण हे समजून घेतले पाहिजे की ही दोन क्षेत्रे एकमेकांना पूरक आहेत. एकीकडे विज्ञान आपले भौतिक वास्तव स्पष्ट करते आणि दुसरीकडे अध्यात्म आपल्याला आंतरिक अनुभव आणि आत्म्याच्या खोलात घेऊन जाते. हा संघर्ष समजून घेणे आणि त्याचे निराकरण करणे खूप महत्त्वाचे आहे. आध्यात्मिक विज्ञानामध्ये अनेक तत्त्वे आणि पद्धती आहेत ज्यामुळे आपल्याला जीवनातील सखोल सत्यांची जाणीव होते. उदाहरणार्थ, ध्यान आणि योग यांसारख्या सराव आपल्याला स्वतःमध्ये खोलवर जाण्यास आणि विश्वाशी असलेले आपले संबंध समजून घेण्यास मदत करतात. या व्यतिरिक्त विविध धार्मिक आणि आध्यात्मिक परंपरा आपल्याला आपल्या हेतू आणि विचारांद्वारे आपल्या वास्तविकतेला कसे आकार देऊ शकतात हे शिकवतात. ही तत्त्वे आपल्याला सांगतात की वेब विश्वाच्या प्रत्येक कणामध्ये आपल्याला जोडणारी ऊर्जा असते. जसजसे आपण या पद्धतींमध्ये मग्न होतो तसतसे आपण आपल्या अस्तित्वाचा सखोल अर्थ शोधू लागतो. आता येथे एक वळण आहे. वैज्ञानिक संशोधनाने सिद्ध केले आहे की आपले विचार आणि भावना प्रत्यक्षात आपल्या सभोवतालच्या विश्वावर परिणाम करतात. तुम्ही कधी भावनिक ऊर्जा ऐकले आहे का? हा एक सिद्धांत आहे जो आपल्या विचारसरणीद्वारे आपले जीवन कसे बदलू शकतो हे स्पष्ट करतो. जसजसे आपण सकारात्मकतेकडे झुकतो तसतसे आपण आपल्या जीवनात सकारात्मक घटनांना आकर्षित करतो. अशा प्रकारे अध्यात्म विज्ञान आपल्याला शिकवते की आपण केवळ प्रेक्षक नाही तर आपण आपल्या स्वतःच्या वास्तवाचे निर्माते आहोत. तर मित्रांनो, आज आपण आध्यात्मिक विज्ञानाचा प्रवास केला आणि ते आपल्याला विश्वाची रहस्ये समजण्यास कशी मदत करते हे समजले. विज्ञान आणि अध्यात्म यांचा संबंध किती खोलवर आहे आणि दोन्ही एकमेकांना कसे पूरक आहेत हे आपण पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तुमचे विचार कॉमेंट करा. आणि हो, आमचे इतर व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका, जिथे आम्ही समान आणि मनोरंजक विषयांवर चर्चा करतो. धन्यवाद.